लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वीस ते पंचवीस गाड्या शिदोरी घेऊन मराठा आंदोलक मुंबईकडे रवाना. मनोज जरांगे पाटील यांच्यासह अनेक मराठा आंदोलक गेल्या दोन दिवसापासून मुंबईमध्ये आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करत आहेत. त्यांचे कुठल्याही प्रकारचे खाण्याचे पिण्याचे हाल होऊ नये यासाठी राज्यभरातून रसद त्यांना पुरवली जात आहेत. नाशिकमधून देखील त्यांना मोठ्या प्रमाणावर रसद शिधा पुरवला जात आहे. वीस ते पंचवीस पिकअप भरून राजगिऱ्याचे लाडू, भाकरी, ठेचा, चटणी, त्याचबरोबर लोणचं, पाणी बॉटल अशा अनेक प्रकारचा कोरडा शिधा मुंबईच्या दिशेने रवाना केला.